उत्तर प्रदेशातील मऊ येथून एक विचित्र प्रकरण समोर आलंय. इथं एका सुनेनं तिच्याच नातेवाईका सासऱ्याशी लग्न केलं. त्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. सत्तर वर्षीय सासरा आपल्या पस्तीस वर्षीय सुनेसह दहा दिवसांपूर्वी पळून गेला होता. रविवारी दोघेही अचानक मंदिरात पोहोचले आणि एकमेकांना हार घालून लग्न केलं. यावेळी गावातील अनेक लोक, विशेषतः तरुण उपस्थित होते आणि व्हिडिओ बनवत होते. मंदिराशेजारी असलेल्या पोलीस चौकीच्या जवानांनी गर्दी पाहिल्यानंतर तिथे तेही पोहोचले. आश्चर्याची बाब म्हणजे यात पोलिसांचा काहीही हस्तक्षेप नव्हता. काही वेळाने त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अनेक युजर्सनी या लग्नावर आक्षेप घेतला, विविध प्रकारच्या कमेंट्स केल्या. मिळालेल्या माहितीनुसार सासऱ्याला पाच मुलगे असून या सर्वांचे कुटुंब संपन्न आहे. महिलेच्या कुटुंबात पती आणि मुलंही आहेत. त्यांचे अफेअर कधी सुरू झाले याची कोणालाच कल्पना नव्हती. दोघेही घरातून पळून गेल्यानंतर त्यांच्यातील प्रेमसंबंध लोकांना कळले. प्रकरण नदवसराई भागातील सराईवाडी गावचं आहे. सत्तर वर्षीय हरिशंकर हे देखील गावातील कोतेदार आहेत. त्यांची नजर त्यांच्या निम्म्या वयाच्या विवाहित स्त्रीवर कधी पडली, जी त्यांची सून आहे, आणि त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय केव्हा घेतला हे कळलंच नाही. दोघेही दहा दिवसांपूर्वी घरातून बेपत्ता झाले होते. कुटुंबियांनी त्यांचा अनेक ठिकाणी शोध घेतला, मात्र ते सापडले नाही. यानंतरच लोकांना समजलं की दोघांमध्ये काहीतरी डाळ शिजत आहे. त्यानंतर अचानक रविवारी दोघांनी मंदिरात लग्न केले. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे की ती महिला कशी नववधूसारखी डोक्यावर पदर घेऊन उभी आहे. सासऱ्याने सोबत आणलेल्या पॉलिथिनमधून प्रत्येकाने दोन माळा काढल्या. त्याने एक माला स्वतः घेतली आणि दुसरी वधूला दिली. त्यानंतर दोघांनीही एकमेकांना हार घालून सर्वांसमोर विधिवत लग्न केले.